बनावट दारू तयार करण्यासाठी स्पिरिटची वाहतूक. बनावट दारू तयार करण्यासाठी अवैधरित्या स्पिरिटची वाहतूक करणाऱ्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कारवाई केली. काडापुरे तळ परिसरातही कारवाई करण्यात आली आहे. अरुण विष्णू शेवाळे (वय 38 रा. घोडकेनगर) असे त्याचे नाव असून त्याच्यासह विजय भाटले (रा. घोडकेनगर इचलकरंजी सध्या राहणार निपाणी) यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत 20,400 रुपये किमतीचे स्पिरिटचे 17 प्लास्टिकचे कॅन व तवेरा गाडी असा 3,20,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरचे बेकायदेशीर स्पिरिट प्रक्रिया करून हस्तगत करण्यात आले असून दोघांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार प्रदीप पाटील, प्रशांत कांबळे, सागर चौगले, विशाल चौगले, वैभव पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, योगेश गोसावी, संतोष बर्गे व अरविंद पाटील यांच्या पथकाने केली. Manchester Times करिता मुस्कान मुजावरसह कॅमेरामन मोहन बागवेकर, इचलकरंजी.